यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे अस्सल पुणेरी मिसळ. फक्त 10 मिनिटात ही रेसिपी आहे. तर आपण बघून घेऊ काय काय लागतंय त्यासाठी. ही मटकी घेतली मी मिसळसाठी. हा बारीक चिरून ठेवलेले 2 कांदे, हा मोठा लाल टोमॅटो बारीक चिरून ठेवलाय, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, घरगुती मसाला 2 चमचे, धना पावडर 2 चमचे, हळद 1 चमचा, चवीपुरतं मीठ आणि घरगुती मसाला मिरची पावडर 3 तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. सॅम्पलसाठी मी आता मटकी शिजवून घेणार आहे. चांगलं गरम झाल्यावर जिरा राई टाकून घ्यायचं. चांगलं तडतडल्यावर त्यात कढीपत्ता टाकून घेऊया. लगेच कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. घेऊया. टोमॅटो चांगला तेलामध्ये विरघळून द्यायचा, हलवत राहायचं सारखं. हे बघा, चांगला विरघळून झालाय तेलात. आता हे आपण सगळे मसाले घेतले होते हे टाकून घेऊया. होती ते टाकून घेऊया. मी एक पाव मटकी घेतली होती. 3-4 पाण्याने मटके धुवून घ्यायचे आहे आणि असं मस्तपैकी सगळ्या मसाल्यात भाजून घ्यायची चांगली. हे बघा, कोथिंबीर टाकली, बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर टाकून घेतली मी आणि असं हलवून घ्यायचं. आणि आता पाणी ओतायचं, जेवढं पाहिजे तेवढे पातळ करायची मटकी, म्हणजे पावासोबत छान खाता येते. चांगली भाजून मसाल्यात झाल्यानंतर आपण पाणी ओतूया. हे बघा, मी एक तांब्या पाणी ओतलंय.
चांगलं हलवून घ्यायचं. मोठा तांब्या, एक तांब्या पाणी ओतलंय मी. बघा कशी तर्री दिसते आता. आणि आता आपण झाकण पॅक करून आता कुकरचं झाकण बंद करूया आणि दोनच शिट्ट्यामध्ये काढून घेऊया मटकी सॅम्पल. कशी झालेली आहे. हे पहा, एकदम तर्रीदार झालेली आहे. मी आता काढून घेते ती. वासही खूप छान सुटलेला आहे मिसळचा. प्लेटमध्ये छोट्या फरसाण घेतलेला आहे, त्याच्यावर असा कांदा टाकलेला आहे मस्त. असा तुम्हाला जितका लागतोय तेवढा तुम्ही घेऊ शकता. एक टोमॅटोची फोड ठेवलेली आहे. हे आहे मी 10 मिनिटात फक्त पुणेरी झणझणीत मिसळ. बघा आता बघून घ्या. तर तुम्ही ट्राय करा नक्की. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कशी काय मिसळ झाली ट्राय करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे पहा किती छान झालेली आहे घरातच मिसळ. उन्हाळा चालू आहे त्यामुळं काही बाहेरचं खाऊ नका, शक्यतो घरातच सगळं बनवून खा तुम्ही.